माऊली अलख निरंजन, रामकृष्ण हरी माऊली, आचार्य देवभवा, गुरुदेव भवा, ब्रह्मवृंद देवभवा. आज या ठिकाणी आम्ही आपलं जे बोरडवे गाव आहे त्या गावामध्ये आपले आदरणीय आणि हृदयप्रिय असं व्यक्तिमत्व असलेले भटजी काका माऊली, आप्पा भट्ट हे माऊलींकडे आम्ही आलेलो आहोत.
आप्पा भट्ट.
आणि काकी मदत करतो हात पकडायला, म्हणजे वजन आहे ना. तर आम्ही आलेलो आहोत आणि आपल्या स्वयंशक्तिपीठ नवनाथ आश्रम जो आपला <clears throat> सर्व गुरुशिष्य परिवार आहे त्या गुरुशिष्य परिवाराच्या वतीने या ठिकाणी हां गुरुशिष्य परिवाराच्या वतीने संपूर्ण परिवाराच्या वतीने आपण माऊलींकडे ही छोटीशी अर्पण भेट केलेली आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे मी त्यांच्यामध्ये आमचे आपटे गुरुजी बघतो, म्हणजे बाबा म्हणजे महादेवनाथ महाराज आणि गुरुमाऊली आई ममताई माऊली, ब्रह्मवृंदांना खूप त्या ठिकाणी त्यांना वंदन ते करायचे. पण मला त्यांनी एकच शिकवलं होतं की राजन, वर्षातून एकदा तरी <clears throat> ब्रह्मवृंद जे आहेत माऊली, जरी आपल्याला त्यांच्याकडून काही उचित पुण्यकर्म करून घेता नाही आलं आपल्या काही कार्यबाहुल्यामुळे, तरीसुद्धा त्यांचे आशीर्वाद हे घेणं हे आपल्याला फार मोठं सिद्धता असते. आणि त्यांच्यामध्ये मी आपटे गुरुजींना बघतो, कारण का आपटे गुरुजी मुंबईच्या डिला रोडला असायचे आणि त्या ठिकाणी ते आईवर आपल्या ममताई माऊली नितांत प्रेम करायचे, गुरुजींवर नितांत प्रेम. तसंच प्रेम मला ह्या भटजी काका, आमचे आप्पा भटजी काका माऊली त्यांच्यामध्ये हे दिसतंय. आणि ते आपलं हे जे आहे आपलं त्या ठिकाणी त्यांचं जे स्थान आहे, म्हणजे त्यांचं जे मूळ स्थान जे आहे तर ते जे आहे ते धर्मक्षेत्र, बरोबर ना, धर्मस्थळ जे आहे मग त्या ठिकाणी म्हणजे मंत्रालयम, धर्मस्थळ वगैरे जे काही पुण्यक्षेत्र आहेत आणि कोकण या ठिकाणी कोकणामध्ये, गोकर्णामध्ये, गोकर्ण.
आणि गोकर्ण. गोकर्ण.
तर आम्ही त्या ठिकाणी गेलेलो होतो. ते आमच्या विजूदादा जे आपले आहेत, सगळं GOD ज्यांना म्हणतो आपण की संपूर्ण जागतिक क्षेत्र हे सांभाळतात, तर त्यांनी आपलं राम आणि श्याम हंदे साहेब हे फार मोठं पत्रकार दिग्गज आहेत ते, आणि त्यांनी प्रचंड आग्रह केला होता. प्रत्येक वर्षी ते आग्रह करायचे की गुरुजी जरा गोकर्णाला जा, त्या ठिकाणी तुम्ही आनंद घ्या. आणि मग आम्ही सपत्नीक आमच्या ज्योतिर्मय दिदींच्या आग्रहाखातर आणि <clears throat> रामश्याम हंदे साहेब त्यांच्यामार्फत आम्ही गोकर्णाला गेलो आणि खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. आणि मी गोकर्णाला अगोदर बाबांबरोबर गेलेलो आहे अनेक वेळा, कारण का गोकर्ण हे जे क्षेत्र आहे ते माझ्या वैज्ञानिक माहितीप्रमाणे ते संपूर्ण जागतिक स्तरावर जर आपण विचार केला तर भारताचा भूगोल जो आहे त्या भूगोलाचं ते केंद्रस्थान आहे, कारण तिथे अनेक अनेक शास्त्रज्ञ येतात वेधशाळेप्रमाणे त्याचा अभ्यास करायला. तर आपण ते पण स्थान बघितलं आणि त्या ठिकाणी पण आम्हाला काही शास्त्रज्ञ त्यांची भेट झाली. त्याचप्रमाणे काही फॉरेनर्स आले होते अभ्यास करायला आणि साधना करायला. तर असं पवित्र क्षेत्र आहे आणि अशा जेव्हा पवित्र माऊली आपल्याकडे येतात तेव्हा आपण मात्र सरेंडर व्हायचं असतं, शरणागती म्हणजे शरणत्व घ्यायचं असतं. आणि त्या ठिकाणी ते मात्र नक्की आपल्याला आशीर्वाद देत असतात. तुम्हाला कल्पना नसेल पण प्रदीप भाऊ आणि आमच्या प्रतीक्षाताई यांना ते सातत्याने आपल्यासाठी आशीर्वाद देत असतात. अल्लाह म्हणजे असं अप्रत्यक्ष आशीर्वाद घेणं सुद्धा एक आपली परंपरा आहे. आणि म्हणून मी माऊलींना पुन्हा पुन्हा वंदन करतो. आमच्या सगळ्या गुरुशिष्य परिवाराला आपला अखंड आशीर्वाद लाभावा. त्याचप्रमाणे आळंदीला जे काही छोटंसं आपलं माऊलींची झोपडी आपण करतो त्यालाही आशीर्वाद लाभावा. आणि जे काही आपल्याकडून <clears throat> जे काही वेडावाकडं जे काय आमच्याकडून जे काही घडते, पण त्याच्यात अनेक चुका असतात, अनेक काही गोष्टी त्रुटी राहून जातात, पण त्याही आपण क्षमस्व परमेश्वर, आपण आम्हाला उदार हस्ते आशीर्वाद द्यावा ही आपल्या चरणी प्रार्थना आहे. आणि त्यांच्याकडे आम्ही प्रार्थना केली होती की त्यांच्या हातचं जे ब्रह्म अन्न आहे की ज्याला अन्नपूर्णाचा त्यांच्या हाताला खूप वरद असतं आणि मला खूप आवडतो, म्हणजे ब्रह्मवृंदांच्या हाती त्यांच्या हृदयापासून बनवलेलं मला खूप आवडतं आणि मी त्याचा फार मोठा भोक्ता आहे. आला आता मला आठवण आली ते मळार गुरुजींकडे आम्ही गेलो होतो आणि मला वाटतं योगेश दादा होते, मला वाटतं की किंवा कोण कदाचित नसतील माझ्याबरोबर, बाकी जे मंडळी होती आणि तिथले ब्रह्मवृंद जे होते तर त्यांनी नाथपंथाची ताकद ओळखली आणि त्यांनी आम्हाला स्वतःच्या पंक्तीमध्येच बसायचा मान आग्रह केला की ते म्हणे नाही, ते वेगळे नाही बसणार, ते आमच्याबरोबर बसणार. उत्तम ब्रह्मवृंद आणलेले होते. म्हणजे कधी कधी ब्रह्मवृंदांमध्ये दैवत्व दिसतं, ते इथे दिसतंय. तर असं या ठिकाणी लहान तोंडी मोठा घास मी घेतलेला आहे. काही प्रदीप भाऊ त्याचं सांगता करतील. आदेश प्रदीप भाऊ बोला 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 बोला, किंवा गुरुजी बोलतील, हा भटजी काका बोलतील, बोला बोला आदेश.
<laughs> आणि आदेश माऊली आदेश. आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आणि खरोखरच आप्पा भटजी आहेत ते, मी त्यांच्याबरोबर त्यांच्या धर्मस्थळाला दर्शन करून आलेलो आहे त्यांच्यामुळे.
वा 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 खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि काकूंच्या पण घरी तिथेच आहे ते बाजूला. पण भाषा जरी वेगळी असली तर माणसं तिकडची लोभी आहेत, हृदयान प्रेम हे आहेत.
खरं आहे, खरं आहे. तर हृदय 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 हृदयाने खरं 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 खरं
आणि धर्मस्थळाच्या ठिकाणी आणि गोकर्णाच्या ठिकाणी ना अक्षरशः शिवपिंडी आहे.
खरं बरोबर. हो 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 हो
त्या ठिकाणी जर तो म्हणजे भाग हात लावला ना तर ऊर्जा सतत चालू असते ती, म्हणजे नरम भाग आहे तिथला मध्यबिंदूचा.
बरोबर बरोबर बरोबर. वेगळे सतत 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 सतत. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. 100%, 100%, 100%.
म्हणजे सांगतो म्हणून नाही, मी प्रत्यक्ष बघितलं आहे.
हो, नाही नाही, खरं आहे, खरं आहे. अगदी 100%.
जसं शनी शिंगणापूरला वरच्या भागाला जरासा करण हे म्हणजे ऊर्जा आहे ना, तशी त्या ह्या भागाला आहे.
आहे कसं सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे. एक वेगळा करंट आहे, वेगळी वेगळी ऊर्जा आहे, वेगळी स्पंदन व्हायब्रेशन असतात. बरोबर.
हे एवढं बघून आलो.
नाही, खरं आहे, खरं आहे. अगदी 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 100% सत्य आहे, 100%
कोटी तीर्थ म्हणतात त्याला तिथे. आणि असंच काहीतरी आहे ते, मला तेवढी कल्पना नाही, कारण एकदाच गेलेलो होतो.
नाही नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आदेश आदेश माऊली.
रामकृष्ण माऊली आदेश अलख निरंजन.
आमच्या सर्व शिष्य देवतांना आपला आशीर्वाद असावा आणि आहे.
हां, सर्व आदेश आदेश आहे आहे नक्कीच.
रामकृष्ण.